नमस्कार. वाचन व्रताच्या पुढच्या भागात मी मुग्धा गोडबोले पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जो लेख वाचणार आहे तो आहे शांता शेळके यांच्या धूळपाटी या पुस्तकातला. सुरेश एजन्सीज यांनी प्रकाशित केलेलं हे पुस्तक. शांताबाईंचं अत्यंत ओघवतं आणि सौम्य लिखाण. त्यांनी लिहिलेला हा लेख सुंदर माझा गाव. सुंदर माझा गाव असे म्हणताना पुणेच मला का बरं आठवावे? जिथे माझे बरेचसे बालपण गेले त्या माझ्या आजोळच्या गावाने माझ्यावर काय कमी संस्कार केलेत? किंवा ज्या मुंबईत मी आज इतकी वर्ष वावरते ती मुंबई का मला कमी प्रिय आहे? आणि जिथे मी जन्मले ते गाव तर आणखी वेगळेच आहे. पण ही सारी गावे आपापल्या परीने मला खूप आवडत असली तरी पुण्याला माझ्या भावविश्वात जे स्थान लाभलेलं आहे ते यातल्या दुसऱ्या कोणत्याही गावाला मिळू शकलेले नाही. म्हणूनच सुंदर माझा गाव असे मी आजही ज्याला अभिमानाने आणि आपुलकीने म्हणते तो गाव पुणे हाच होय. मात्र माझे हे सुंदर पुणे आजचे नव्हे हे मला प्रथम सांगायला हवे. माझ्या वडिलांच्या निधनानंतर वयाच्या दहाव्या वर्षी इंग्रजी शाळेच्या उंबरठ्यावर असताना मी पुण्यात प्रथम पाऊल टाकले आणि एम ए होऊन शिक्षण संपल्यावर मी पुण्याचा निरोप घेतला. मला आठवते, माझ्या मनश्चक्षूंसमोर आजही उभे आहे ते त्यावेळचे पुणे, एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चव्वेचाळीस सालच्या दरम्यानचे पुणे. माझ्या आठवणीतले ते पुणे शहर असले तरी शहराचे पाणी अजून त्याच्यावर चढले नव्हते. आधुनिकतेचा स्पर्श त्याला झालेला नव्हता. एका बाजूला शनिवारवाडा आणि दुसऱ्या बाजूला पर्वती अशी पेशवाईतली दोन स्मारके पाठीपोटी धरून पुणे इतिहासाच्या नशेत अजून गुंगून उभे होते. लाल महाल आणि विश्रामबाग, नानावाडा आणि हुजूरपागा, तुळशीबाग आणि बेलबाग, खजिन्याची विहीर आणि सदाशिव पेठेचा हौद, पुण्यातल्या कितीतरी वास्तू अद्यापी ऐतिहासिक नावानेच मिरवीत होत्या. इतिहासातल्या निरनिराळ्या संदर्भांचे, गूढ आणि धूसर दंतकथांचे, म्हाताऱ्या माणसांच्या तोंडून ऐकलेल्या आठवणींचे धुके त्यांच्या भोवती सतत तरंगत असे. तसा नाथ माधव, हरिभाऊ आपटे, विवा हडप यांच्या कादंबऱ्यातून इतिहास मला हळूहळू परिचित होऊ लागला होता, पण तो माझ्यापुढे साक्षात झाला तो मात्र पुण्यातील या अनेक स्थळांच्या दर्शनानेच. मी हुजूरपागेमध्ये शिकत असताना एकदा आम्ही सिंहगडावर सहलीला गेलो होतो. ऐन पावसाळ्यात धुमधार कोसळत्या वर्षावात स्वतःचा तोल सावरीत पार केलेली सिंहगडाची ती अवघड चढण. तानाजीच्या मावळ्यांना झाला नसेल इतका आनंद आणि त्यांना वाटला नसेल इतका अभिमान उरात त्यावेळी दाटून आला होता. श्रावण महिन्यात दर सोमवारी आम्ही पर्वतीला जात असो. त्यावेळी पर्वतीच्या पायथ्याशी एक तळे होते. तिथून जाताना कोणत्या तरी जुन्या चित्रात पाहिलेले त्या तळ्यातल्या होडीत बसलेले नाना फडणीस आणि दुसरे कोणतेसे मुत्सद्दी डोळ्यांना प्रत्यक्ष दिसू लागत.
पर्वतीच्या पटांगणात उभे राहिल्यावर पानपतच्या प्रलयानंतर लवकरच नानांनी भाऊ भाऊ असं म्हणत पर्वतीवर देह ठेवला हा ऐतिहासिक तपशील हटकून आठवायचा. तुळशीबागेत व बेलबागेत गेल्यावर आमच्या घरातल्या वडीलधाऱ्या बायका तिथल्या दुकानातून मिळणाऱ्या अनेक संसारोपयोगी वस्तूंच्या खरेदीत रंगून जायच्या. मला मात्र तुळशीबागेतली रामाची देखणी मूर्ती बघताना श्रीरामाच्या मूर्ती तुळशीबागेमध्ये कशा रमल्या, ज्याला त्याला पावती श्रीमंतांच्या मनामध्ये भरल्या, ही कुणी कुणीतरी रचलेली आर्या आठवत असे. आणि बेलबागेतल्या विष्णूचे दर्शन घेताना नाना फडणीस रोज सकाळी बेलबागेत तोंड धुवायला येत आणि तोंड धुता धुता रोजच्या बाजारभावाचे निरख ते विचारून घेत ही शृंगेरीची लक्ष्मी या ऐतिहासिक कादंबरीत वाचलेली घटना आठवायची. पुण्याची पहाट देखील मला ऐन पेशवाई थाटात उगवल्यासारखी वाटत असते. पुण्याभोवती तेव्हा खूप मळे आणि बागा होत्या. पेरूच्या बागा, सीताफळीच्या बागा, चिंचांची बने आणि घनदाट आमराया. जागेच्या टंचाईमुळे आज पुण्याच्या भोवतालच्या अनेक झाडांची तोड केली आहे, पण माझ्या लहानपणी त्या झाडांचा गर्द वेढा पुण्याभोवती पडलेला होता. सुंदर पहाट फुटलीये. त्या असंख्य झाडांचा ओला हिरवा उत्तेजक वास झुळझुळत्या तरतरीत वाऱ्याबरोबर येतोय. प्राजक्ताचा हळवा नाजूक गंध त्या वाऱ्याला अलगद बिलगलाय. लवकरच सूर्य उगवतो आणि त्याच्या सोनेरी किरणांची कलाबूत धुक्यात झगमगू लागते. अशा असंख्य पहाट वेळा मी पुण्यात पाहिल्या, अनुभवल्या. कवी अज्ञातवासी यांनी एका कवितेत लिहिले आहे, धुडुम धुडुम वाजतो नगारा, धुडुम धुडुम वाजतो, साखर झोपेतून पुण्याला जागे करू पाहतो, हिराबाग कुडकुडे गुलाबी स्वप्नातच कामिनी, शेवंतीचा बहार खुडती बाजूला माळिणी, शिलेदार भरदार वारूवर रपेट घे साधुनी, दवदौलत उधळिली सृष्टीनी आवडत्या अंगणी. पुण्यातली पहाट अशीच यायची. शेवंतीच्या बहरावरून आठवण झाली. पुण्यात तेव्हा फुलांची अगदी लयलूट असे. पुण्याभोवती फुललेल्या बागांमधून आणि मळ्यांमधून पुण्याला फुलांचा पुरवठा व्हायचा. अनंत, शेवंती, सोनचाफा, गुलाब, मोगरा, हजारी मोगरा, चमेली अशा फुलांचे मत्त सुवास वाऱ्यात दरवळायचे. पुण्यात मिळत असे तशी वासानं घमघमणारी नाजूक पाकळ्यांच्या मुळाशी गडद पिवळसर आणि तिथून पाकळ्यांच्या कडेला फिकट पिवळ्यातून शुभ्र होत जाणारी शेवंती पुन्हा कुठेही बघायला मिळाली नाही. उन्हाळ्यात गजरा मोतियाचा म्हणून रात्री मोगऱ्याच्या माळा विकायला येत आणि शौकीन लोक त्या खरेदी करून आपल्या मनगटांभोवती वेढीत. रातराणी तेव्हा पुण्यात नुकतीच आलेली असावी. टिळक रोडवर नव्याने बांधल्या गेलेल्या बंगल्यापुढच्या आवारात कमानीवर चढवलेले सायलीचे वेल जसे हटकून दिसायचे तशी बागेच्या कोपऱ्यात रातराणीही उभी असायची. कॉलेजमधल्या तरुण मुलांच्या निशाभ्रमणाला थंडगार झुळझुळत्या वाऱ्याची सोबत असे आणि त्यांच्या मनात उमलणाऱ्या तारुण्य सुलभ स्वप्नांना रातराणीचा उत्कट आणि मादक सुवास बिलगलेला असे.
त्यावेळच्या पुण्याचा एक महत्त्वाचा घटक म्हणजे विद्यार्थी. ते पुणे खरोखर विद्यार्थ्यांचे होते. शाळातून आणि कॉलेजातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आश्चर्य वाटण्याजोगी मोठी असे. पुणे हे शिक्षणाचे केंद्र अशी भूगोलातही पुण्याची नोंद असे आणि देशाच्या सर्व भागातून पुण्याकडे विद्यार्थ्यांची रीघ लागे. तेव्हाचा कॉलेजचा विद्यार्थी तर कुठेही ओळखू यायचा. पांढरा शुभ्र पायजमा, ब्लेझरचा कोट, उलटे वळवलेले केस आणि अत्यंत तरतरीत उत्फुल्ल चेहरा. कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या तारुण्य सुलभ अवखळपणाला सभ्यतेची मर्यादा असे आणि अंगभूत खोडकर वृत्तीला वडीलधाऱ्यांच्या धाकाची मुरवत वाटे. बाहेर गावाहून शिक्षणासाठी पुण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांबद्दल पुणेकरांच्या मनात जिव्हाळा आणि आपुलकी असायची. पुण्याच्या वाड्यांमधून एखादी खोली विद्यार्थ्यांना सहज भाड्याने मिळायची आणि तिथे तो मजेत राहायचा. वाड्याच्या मालकांकडे सणवार झाला, त्यानिमित्ताने काही गोडधोड घरात झाले तर विद्यार्थ्यांकडे ते वात्सल्याने आवर्जून पोचते केले जायचे. विद्यार्थ्यांची खोली वाड्यातल्या छोट्या मुलांना खेळण्यासाठी किंवा दंगामस्ती करण्यासाठी एक हक्काचे ठिकाण वाटायचे. हल्ली प्रत्येकाच्या प्रायव्हसीचे मोठेच तोम असते. त्यापोटी वागण्यात एक प्रकारचा अलिप्तपणा येतो. त्याचे पर्यवसान तुसडेपणात होते. या प्रायव्हसीची त्यावेळी पुण्यात इतकी पत्रास नव्हती. साऱ्याच संबंधांमध्ये एक प्रकारचा घरगुती अनौपचारिक मोकळेपणा असायचा. माझ्या लहानपणीच्या पुण्याचे सहज जाणवणारे असे दोन भाग होते. एक ब्राह्मणी पुणे, एक अब्राह्मणी पुणे. ब्राह्मणी पुणे शनिवार, सदाशिव, नारायण, कसबा या पेठातून राहत असे, तर ब्राह्मणेतर पुणे शुक्रवार पेठ, वेताळपेठ, रास्तापेठ, मीठगंज, खडक, गुलटेकडी, नानापेठ या भागातून विखुरलेले होते. या दोन्ही भागात अंतर होते, पण साधर्म्यही खूप होते. दोन्ही पुण्यांचा केंद्रबिंदू कुटुंब हाच होता. कौटुंबिक नात्यातली सुखदुःखे, त्यातला गोडवा आणि त्यातली आर आर्तता, त्याच्या अधिष्ठानाच्या पार्श्वभूमीवर व्यक्तिजीवनाला चढवणारे गडद फिके विविध रंग, त्यातून व्यक्तीला मिळणारे सामर्थ्य किंवा तिच्या विकासाला पडणारे पायबंद, हे सारे सदाशिव नारायण शनिवार कसबा पेठांच्या बाबतीत जेवढे सत्य असे तेवढे ते शुक्रवार मीठगंज वेताळ या पेठांच्या बाबतीतही खरे होते. भाषेचा वेगळेपणा दोन्हीकडे असे होताच. ब्राह्मणी पुण्याची भाषा ठसकेदार, रेखीव, ऐकायला गोड अशी असे. ब्राह्मणेतर पुण्याच्या भाषेत रांगडेपणा होता. माझे बहुतेक बाळपण शुक्रवार पेठेतल्या खडक या भागात गेले. माझी घरची भाषा रांगडी होती. पुढे शाळा कॉलेजच्या निमित्ताने ब्राह्मणी पुण्याशी संबंध आला. तिथले शिक्षक, शिक्षण, मित्रमैत्रिणी यांच्या सहवासाने भाषेला ब्राह्मणी वळण लागले. पण यानंतरच्या गोष्टी सांगायचे म्हणजे ब्राह्मणी अब्राह्मणी पुण्याची राहणी वेगळी होती, भाषा वेगळी होती, पण एकूण सारेच पुणे त्यावेळी धार्मिक होते.
पुण्याच्या ब्राह्मणी पेठातून स्नानसंध्या आणि वैश्वदेव, आरती आणि रामरक्षा, एकादशनी आणि मंत्रजागर हे सारे चालायचे. ब्राह्मणे तर पुण्यात तसे काही बघायला मिळत नसे, पण सणवार, कुळाचार, व्रतवैकल्ये, उपास तापास हे दोन्हीकडे कसोशीने पाळले जात आणि मला त्यांचे मोठे आकर्षण वाटे. नवरात्रामध्ये मराठमोळ्या घरातून घटस्थापना होई. आमच्याकडेही घट बसत. देवीवर टांगलेला फुलवरा, त्याला बांधलेली कडकणी, रोज एक एक अशा संख्येने वाढत जाणाऱ्या तिळाच्या पिवळ्या धमक फुलांच्या माळा, घटाभोवती रुजून वाढणारे धानाचे हिरवे पिवळे कोंब या साऱ्यांचे मला जितके कुतूहल वाटे तितकेच ब्राह्मण मैत्रिणींकडे चैत्रात होणारी गौरीची आरास, तिथले ओले हळदी हळद कुंकू, हातांना माखली जाणारी चंदनाची उटी, आंब्याची डाळ, कलिंगड खरबुजाच्या फोडी आणि नंतर मिळणारे थंडगार रुचकर पन्हे यांचेही कौतुक वाटे. चैत्राच्या हळदी कुंकवाप्रमाणे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचेही मला फार आकर्षण होते. माझ्या काकूबरोबर मी अनेक घरी हळदी कुंकवाला जात असे. त्यावेळी घरोघर संक्रांतीची वाणे मिळत. ती आजच्यासारखी भारी, किमती किंवा फॅशनेबल नसत. हिरव्या बांगड्या, हळद कुंकवाच्या पुड्या, ओल्या हरभऱ्यांची एखादी जुडी, उसाचे एक एक कांडे, एखादा पिवळा रसरशीत पेरू अशा साध्या बिनकिमतीच्या वस्तू संक्रांतीला बायका लुटीत. ती गोड लूट जमवून घरी आणताना केवढा आनंद आणि अभिमान वाटायचा. त्यावेळचे पुणे खाद्यप्रेमीही होते. हाही इतिहासाचाच वारसा म्हणावा का? कॉलेजचे गॅदरिंग असो, शाळेचा वार्षिकोत्सव असो, मसाल्याचा वांगी भात, जिलबी, मठ्ठा आणि ती सुप्रसिद्ध अळूची भाजी या चमचमीत मेजवानीखेरीज त्या समारंभाची सांगता होत नसे. होळीची पुरणपोळी आणि गणेश चतुर्थीचे मोदक, रथसप्तमीची खीर आणि संक्रांतीचा हलवा आणि गुळाच्या पोळ्या, पाडव्याच्या वेळी दुकानादुकानातून टांगलेल्या साखरेच्या पांढऱ्या केशरी गाठ्या आणि कुठल्याही मामूली प्रसंगी हटकून पुढे येणाऱ्या बत्तासे रेवड्या. पुण्यातल्या साऱ्या सणासुदीच्या आठवणी निरनिराळ्या खाद्यपदार्थांशी अशा निगडीत झालेल्या दिसतात. जोगेश्वरीच्या बोळातल्या बुवा कावऱ्यांकडचे आईस्क्रीम देखील या पदार्थात समाविष्ट केले पाहिजे. दोन आणे, चार आणे अशा माफक किमतीत दुधाचे आणि दह्याचे उत्कृष्ट रवेदार आईस्क्रीम देखील त्या दुकानात मिळत असे. अर्धी दुधाची, एक दह्याची अशा तिथे उठणाऱ्या आरोळ्या आजही नुकत्या ऐकल्यासारख्या आठवतात. मोहरमच्या दिवसात आमच्या मुसलमान स्नेहमंडळींकडून रोट भेटीदाखल यायचे. बदाम, पिस्ते, लवंग, वेलची, खडीसाखर घालून बनवलेले जाड्या रव्याचे हे रोट अतिशय रुचकर असत. आम्हीही दिवाळीला या मंडळींकडे चकल्या, करंज्या, कडबोळी परत भेट म्हणून पाठवत असू. असे हे तेव्हाचे पुणे.
त्यात अनेक परस्पर विरोधी गोष्टी एकमेकींना बिलगून सुखाने एकत्र नांदत होत्या. तिथे सत्यशोधक समाजाच्या शिकवणीचे अवशेष वातावरणात होते आणि वैदिक रुचांचा घोषही त्यातच मिसळलेला होता. आहिताग्नी राजवाड्यांच्या वाड्यातले अग्निहोत्र तिथे प्रज्वलित होत होते. त्याचप्रमाणे साता समुद्रापलीकडच्या साम्यवादी तत्वज्ञानाचे निखारेही हळूहळू फुलत होते. टिळकांच्या पुतळ्यापाशीच इराणातून, प्राध्यापक माट्यांच्या भाषेत सांगायचे तर आर्याणातून इथे आलेल्या इराण्याने आपले लकी रेस्टॉरंट खोलले होते आणि सदाशिव शनिवार नारायण पेठांमधून कॉलेजला येणाऱ्या ब्राह्मण मुलामुलींना अभक्ष्य भक्षणाची पहिली दीक्षा इथेच मिळत होती. एका बाजूला उत्तर पेशवाईतल्या अस्सल लावण्यांची फैर जशी विजयानंद थिएटरात ऐकू येत होती, तसे विरह तरंगातले आणि गज्जलांजलीतल्या गझलांचे मादक शब्द दुसरीकडे तरुण मने झपाट्याने भारून टाकत होते. धेनुदास डोळ्यांचे जनहो गायी वाचवा हे गाणे किंवा त्यांची चहाबाळाची आरती जशी लोकप्रिय होती, तसे देवदासमधले सैगलचे सुख के दिन का एक सपन था, दुख के दिन अब बीतत नाही हे दर्दभरे सूर अनेक तरुण हृदयात वेदना निर्माण करत होते. खुन्या मुरलीधर, चिमण्या गणपती, छिनाल बालाजी, गवत्या मारुती, भिकारदास मारुती अशा चित्रविचित्र नावांच्या देवाची मंदिरे तिथे होती. तसे इतिहास संशोधन मंडळही होते. घाणेरडे बोळ होते, अंधाऱ्या गल्ल्या होत्या. तशी गंध्यांच्या दुकानांनी दुतर्फा सजलेली अत्तराच्या, उदबत्त्यांच्या आणि फुलांच्या सुवासाने घमघमणारी बुधवारपेठ होती. संशयास्पद चालीची बावनखणी आणि गतेतिहासाचे अवशेष उराशी जपणारा जुन्या बाजारात उभा असलेला खिन्न शनिवारवाडा, शाळांमधले प्रफुल्ल शैशव आणि महाविद्यालयांच्या आवारातले उत्साही उसळते अवखळ तारुण्य, पेन्शनरांच्या वयस वयस्कर गप्पा आणि संशोधकांची एकाग्र उग्र ज्ञानसाधना. पुणे, चित्रविचित्र रंगीबेरंगी पुणे. दुपारी शांतपणे वामकुक्षी करणारे आणि संध्याकाळी वसंत व्याख्यानमालेतली व्याख्याने ऐकणारे पुणे. डोळे निववणाऱ्या हिरव्यागार रसरशीत भाज्यांच्या देखण्या मंडईतून फिरणारे रसिक पुणे आणि लग्न समारंभातून पगडी उपरण्याने सजलेले आतिथ्यशील सस्मित पुणे. पुण्याचे कोणतेही रूप बघावे, ते मला आवडले नाही असे नाहीच. याच पुण्याने मला विद्या दिली, ज्ञान दिले, रसिकता अंगी रुजवली आणि एका वरच्या सांस्कृतिक थराशी आयुष्यात प्रथमच मला जवळीक साधून दिली. माझे ते पुणे आज राहिलेले नाही. ते पुणे प्रथम बेचाळीसच्या चळवळीत हादरले. दुसऱ्या महायुद्धाने त्याला घराबाहेर काढले आणि रेशनिंग ऑफिसात गुंतवून टाकले. पुण्याची सांस्कृतिक परंपरा ढासळली. एकत्र कुटुंब संस्था विस्कळीत झाली. एका विचित्र सरमिसळीनं पुणं ढवळून निघालं आणि मग उरलं सुरलं पुणं पानशेतच्या जलप्रलयात प्रलयात वाहून गेलं.
पण चिवटपणे या साऱ्या आघातातून सावरून ते पुन्हा ऐटीने उभे राहिले आहे. नव्या इमारती, नवे टुमदार बंगले, नवे कारखाने, नवी झगमग आणि त्यात वावरणारी कोऱ्या करकरीत नाण्यांसारखी नवी नवी माणसे. हे नवे पुणे खूप देखणे, खूप वैभवशाली आहे. माझ्या लहानपणचे पुणे आज राहिलेले नाही हे खरे, पण लहानपणची मी तरी आता कुठे शिल्लक राहिली आहे. आजच्या मला हे आजचे पुणेही तितकेच आवडते, थोडेसे अधिक कळते देखील. शांताबाईंचे मऊ मुलायम शब्द पुन्हा वाचूया. वाचन व्रतात पुढचा लेख भेटूया. धन्यवाद.